नमस्कार, Sangitas recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवली खानदेशी शेंगदाणे लावून अख्खी vangyachi bhaji. त्यासाठी मी 5 ते 6 काटेरी वांगी घेतलेली आहेत. चवीनुसार मीठ, शेंगदाणे, 5 ते 6 हिरवी मिरची, धणे, लसणाच्या 3 ते 4 पाकळ्या, हळद, जिरं आणि कोथिंबीर. आता गॅसवर तवा ठेवून मी मिरच्या भाजून घेते. मिरच्या छान अशा खरपूस अशा भाजून घ्यायच्या आणि मिरच्यांमध्येच आता मी शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. त्यामध्येच आता धणे पण भाजून घेते. धण्यांसोबतच लसणाच्या पाकळ्या पण आपण भाजून घेऊ. मसाला आपला छान असा भाजून झालेला आहे. आता तो आपण काढून घेऊ आणि थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात आपण काढून घेऊ. आणि यामध्येच आता भरपूर अशी कोथिंबीर घेतली मी, थोडंसं जिरं घेतलंय, थोडी हळद आणि चवीनुसार मीठ आणि थोडासा गरम मसाला. तर आता हे वाटण मी मिक्सरला फिरवून घेते. आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता मी वांगी स्वच्छ धुवून याचे काटे काढून घेतले आणि त्याचे उभे असे चिरून घेतलेले आहेत. आणि यामध्ये आता मी सर्व वांग्यांना हे मीठ असं आधी लावून घेते सर्वकडे, जेणेकरून आपली वांगी आणखी चविष्ट बनतील. अशा प्रकारे सर्व वांग्यांना मी मीठ लावून घेतलंय. आणि यामध्ये आता आपण जे वाटण तयार केलं आहे तो मसाला आपण आतपर्यंत चांगला असा भरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आता सर्व वांग्यांमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालून घेते आणि फोडणीला जिरं, मोहरी आणि हिंग.
आता जिरा मोहरी छान तळतळली आहे. आता यामध्ये आपण जो मसाला भरून जी वांगी भरून ठेवलेली होती ती घालून घेऊ आणि मसाला छान असा आपण हे परतून घेऊ. 2 ते 3 मिनटं छान आता होऊ द्यायचं आहे. चांगलं गोल्डन ब्राऊन होईस्तोवर परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे. आता यामध्ये जो उरलेला मसाला आहे तो सुद्धा मी आता घालून घेते आणि मसाल्याचं पाणीसुद्धा घालून घेते आणि छान असं परतून घेऊ आपण. आता यावर झाकण ठेवून याला 2 ते 3 मिनटं होऊ देऊ. आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि आपण आता खाली लागू नये म्हणून हलवून घेतोय. आणि यामध्ये तुम्हाला जसा रस्सा हवा आहे तसं पाणी घालू शकता आणि पाणी शक्यतोवर गरमच पाणी घालायचं आहे. मी गरम पाणी घातलं आहे, जवळपास अर्धा ग्लास मी गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जसं रस्सा हवा त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता पुन्हा मी यावर झाकण ठेवून आपली भाजी शिजायला ठेवते. आता भाजी शिजली का ते बघायचं कसं, तर सुरुवातीला देठ बघायची. देठ शिजले म्हणजे आपली वांगी शिजली. तर आता मी बघून घेते, तर आपली देठ छान शिजलेली आहे म्हणजे आपली वांगी शिजली आहे आणि आपली भाजी तयार झालेली आहे. अतिशय चविष्ट बनते, नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.